अबे तू गॅरंटीनं सांगत आहेस का 90 ना 95% ॲक्युरेसी. देवाधर्माच्या नावावर शेअर मार्केटमध्ये खूप सारी लुबाडणूक सुरू आहे मित्रांनो. तर कशा पद्धतीने हे पूर्ण लक्षात घ्या मित्रांनो. आपण आजकाल व्हॉट्सअप सोशल मीडियावर खूप साऱ्या लिंक्स बघतो, त्याच्यामध्ये लिहून असते की मराठी बांधवांसाठी आणि देवाधर्माच्या नावाचे चॅनल्स वगैरे असतात किंवा एखादी अकॅडमीचं नाव दिले जाते sharemarket. याच्यामध्ये कितीतरी फेक्स आहेत. मी म्हणत नाही की 100% असतील, पण मॅक्झिमम याच्यामध्ये फेक्स असतात. आणि हे कोणत्या ना कोणत्या तुम्हाला एकतर शेअर मार्केटचा खाता खोलायला लावतील किंवा याची काही महिन्याची फी वगैरे असते, आम्ही तुम्हाला सपोर्ट देऊ, आपल्या मराठी बांधवांना फायदा झाला पाहिजे असा ते एक मग आपला कसा इमोशनल होऊन जाते माणूस की नाही बा मराठी माणूस आहे तर चांगला असेलच. मग हे अशा पद्धतीने लुबाड, मग तुमचा किती प्रॉफिट हो, प्रॉफिट तर होत नाही आजपर्यंत. एकतर किती लोक सांगा बरं की ते दाखवतात का लॉस दाखवतात स्वतःचा, PNL report कोणीच दाखवत नाही. हा, रोजचा प्रॉफिट दाखवतात, स्टेटसवर प्रॉफिट, याच्यावर प्रॉफिट, त्याच्यावर. मग कसा माणूस हे प्रॉफिट होते याच्यामध्ये, तर मग जॉईन करून टाकते. मग त्याला समजते किती अंधार आहे म्हणून. प्रत्येकाचे 5,000, 10,000, 15,000, 50,000पर्यंत घुसलेले असतात त्याच्यामध्ये पैसे. पण सांगेल कोणाला? अबे तूच मूर्ख आहे म्हणतात. म्हणून प्रत्येकजण आपला दुःख कोणाला सांगू शकत नाही, अशी परिस्थिती आहे. तर या अशा स्कॅमपासून थोडासा सावध राहा मित्रांनो. जेव्हा आपण खाते वगैरे खोलतो त्याच्यानंतर मग सपोर्ट देत नाही किंवा लॉस जर झाला मेसेज टाकला तर मग सपोर्ट देत नाही आणि ते म्हणतात की don't message personally. म्हणजे बघा, एखाद्याचा विश्वास जिंकून त्याच्यासोबत जर फसवणूक केला तर मग तो डबल कोणत्याही क्षेत्रात, त्याच क्षेत्रात दुसरीकडे जर कोणता काम करायला गेला त्याला विश्वास नाही बसणार काही असंही होऊ शकते, कारण त्याच्यासोबत आधीच विश्वासघात झालेला असतो. तर अशा पद्धतीचे फ्रॉड्स वगैरे सुरू आहेत. कितीतरी लोक भेटत असतात आणि बोलत असतात की नाही बा आमचा 50,000 गेले, 10,000 गेले, 20,000 गेले. तर काही चांगले लोकही आहेत, काही असतील, पण ते बोटावर मोजण्या इतके लायक. पण मॅक्झिमम जे आहेत ते खाते खोलून महिन्याचे पैसे घेऊन कोणत्या ना कोणत्या मार्फत फसवणुकीचे प्रकार आता महाराष्ट्रातही सुरू आहेत. त्याच्यामध्ये काही मराठी आहेत, काही जे आहेत नंबर ऑफ ऑनर कोण आहे ते माहीत नाही. पण याच्यापासून थोडासा सावध राहा. जो जेन्युन आहे त्याच्यासोबतच वर्क करा, पण जेन्युन बोटावर मोजण्या इतके लायक आहेत, मी परत एकदा सांगेन. आणि पर्सनल रेकमेंडेशन देण्याचा फक्त जो सेबी रजिस्टर्ड रिसर्च अनालिस्ट आहे किंवा ज्याच्याकडे लायसन्स आहे त्याच्याकडेच ऑथॉरिटी असते. बाकी सगळं म्हणजे कसं एखाद्याची फसवणूक करणे, कॉल्स तर देतातच, पण त्याच्यावर काही लिहिलं असते की this information, this calls are for only educational purpose. तर मग हा फक्त एज्युकेशनल पर्पजसाठी 90-95% ॲक्युरेसी कोणाची राहायला पाहिजे? जो प्रोफेशनल आहे त्याची ॲक्युरेसी राहायला पाहिजे ना. तर हे ज्ञान सांगतात का नाही एज्युकेशनल पर्पजसाठी, पहिलेच सांग ना तू माझ्या नाही जम म्हणून. हे अशा पद्धतीनं फसवणूक सुरू आहे मित्रांनो, त्याच्यापासून थोडासा सावध राहा मित्रांनो. आणि असेच व्हिडिओज बघण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.